Hey guys, welcome back to my channel. तर आता माझा गावातला दुसरा दिवस आहे आणि आता आम्ही कलमामध्ये बघायला चाललो आहे झाडं वगैरे असंच बाबांसोबत. बघू शकता गवतच गवत. इथे काम पच्चीस झालेलं आहे. हाय बाबा आणि दादा तर पुढंच एकदम. आणि हा जे लोक आधीपासून ब्लॉग बघत असेल त्यांना हा रस्ता माहितीच असेल. आता बघूया आता कसा दिसतो दिवाळीच्या टाईममध्ये. हा बघा हा रस्ता जिथून आम्ही नेहमी पहिलीच्या मागात जातो. आणि हे पावसामध्ये पाणी किती भरलेलं असतं, आता बघा केवढंसं झालंय. पातलदेवी नदी आमची. आतापर्यंत आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलेलो आहे आणि आता पुढे हे लोक लयच पुढे पोचलेत, दादा आणि बाबा. मला ते शूट करत करत यावं लागतं तर टाईम लागतो. आता रस्ता चांगला झाला एकदम साफ. जेव्हा पावसाळा असतो ते दगड इकडचे खूप हे होतात गुळगुळीत, पाय सरतो. आता नाही, आता एकदम स्वच्छ एकदम मस्त वाटतं आहे. बघायचं आहे का तुम्हाला? थांब दाखवते. बघा दगड किती स्वच्छ एकदम मस्त झाले. आता हेच पावसात गुळगुळीत होतात, पाय स्लिप होतात.
आता नाही, एकदम स्वच्छ. लोकांना लक्षात पण नाही मी मागं आहे म्हणून, पुढेच चालले पोरीला एकटीला टाकून. ऐकलं ना वाटतं. स्मेल येत आहे मस्त एकदम झाडांचा. हा बघू शकता सुंदर सुंदर फुलं. हे तर मस्त स्मेल येत आहे एकदम. हे बघा रस्त्यामध्ये चालेल. हे बघा किती छान छान फुलं, रंगीबेरंगी, ओरिजिनल एकदम नॅचरल. रस्ता किती सुंदर झाला यार, पावसामध्ये नुसती वाट. फुलपाखरू गेला, येतच नाही कॅप्चर. हा बघा अजून एक फुल. चला तर डायरेक्ट कलमाच्या इथेच भेटू आपण. आता मी पटकन जाते कारण मीच मागे, लोक गेले पुढे पुढे. फुलपाखरू वगैरे मस्त मस्त आहेत आता, छान फिरतायत. बघा तिकडेच आहेत हे लोक. Bye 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 bye. पुढे भेटू, पुढे भेटू. अजून काय दिसलं तर दाखवेन. म्हैस किंवा गाय गेली इथून बघू शकता. पू त्याची फ्रेश आहे एकदम. इथे एकदम सुकलेत, इथून ढोरं जातात गाई वगैरे चरायला. ऊ काटा लागला. गवत बघू शकता केवढं झाले, माझ्या हाईटचं झालं एकदम. एवढे मोठे गवत झाले. गवतातून आम्ही चाललो आहे. सो टॉल, पण रस्ता आहे इथे. बघू शकता एवढा गवत आमच्या हाईटचा. कलमात काय माहिती तर जायला भेटेल की नाही. गवत असला तर बाबा जाऊन नाही देणार, तरी पण मी ट्राय करेन जायचं, तर तिथे समजेल काय काय आहे. एवढा गवत झाला ना कलमामध्ये तर अजून झाला असेल. तर फायनली आम्ही आता आमच्या कलमामध्ये पोचलेलो आहे. बघू शकता. वाव, स्मेलच स्मेल येते मस्त एकदम. आणि आपण आता मोहगणीचं झाड बघायचं आहे. हा मोहगणीचं झाड आहे.
हा बघ, हा बघ.
दुसरा अजून कुठे आहे? हा कोणता आहे?
हा ठीक आहे.
हा खोड शेकट. आणि ह्या आंब्याची झाडं बघू शकता.
बांधायला लागला.
आता आंबे नसतात हा. आता काय काय गरम व्हायला लागलं यार इतकं असं येऊन. गवत बघू शकता तुम्ही कितीपर्यंत आलाय.
हे घे, हे घे.
काय करतात
हा बांधायला लागणार.
मोहगणी.
ही झाडा तोडायला लागतील. हे बघ.
हा एक आमच्याकडे मोहगणी आहे, बघू शकता एवढा झालाय दोन वर्षामध्ये. याचं खूप उत्पन्न येतं, तुम्ही पण लावा, खूप महा महाग विकलं जातं. हे बघू शकता आंब्याचं झाड आमचं. कलमातली झाडं बघायला आलो आहे. मध्ये तर गवत आहे, तिथे आम्ही नाही जाणार आहे, बाबा नाही बोलत आहेत. आता आम्ही झाडच बघायला. हे हे कुठलं?
तेवढा झाड झाला.
हा बघा झाड.
हा लय लांब नको जाऊ आता. हं? तिकडे आता कुठे जात?
याची
चिकू बघायला चाललोय आता आम्ही.
ती किमती लावायची.
ती अं, मी कोंडीत लावलं ती आहे.
हे गवत बघू शकता.
हम्म. हे पडलं वाटतं अर्ध. हे हे घे काढून.
हे बघू शकता चिकू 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 चिकू
थांबा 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 थांबा, बघू, मला बघू दे पहिला. पडला कसं काय?
चिकू आलेत.
हम्म.
कौल आहे ते.
नाही, हे तयार पिकतील ते.
घे आपण घरात पिकवू त्यांना, नंतर
हा,
कौल हा मोठा, हा तयार आहे.
आपण येत नाही.
हा पण कौलाच आहे.
मोठं मोठं घे, तयार आहेत ते घे.
कौलच आहे ते.
पिटू काढून दे हिला.
हे काढ.
हे केसरूड आहे वाटतं,
हम्म.
दाखवतो तुम्हाला. पडली ना अंगावर चावल जोरात, गेलीच वाटतं कुठं.
तो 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 पण काढ.
चिकू.
हं.
हा चिकू लावून किती वर्ष झाले बाबा?
दोन वर्ष झाली
आणि फळं कधीपासून यायला लागली?
यंदाच.
या वर्षी.
बरं झालं. तो
बारीक आहे. हम्म, चल.
बारीक बारीक ठेवतोय आणि मोठी मोठी घेतली.
पेरू.
इथे खड्डा आहे.
इथे खड्डा आहे हा. पुढे चाललो आता आम्ही. हे बघा, ही केसरूड दिसते का ह्याच्यात? हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. चावतात यार, म्हणून गवतमध्ये जायचं नाही. मग कसं पेरू नाही आला, पेरू फक्त वाढलाय मोठा.
या एक आहे. पेरू कोणी नेलं.
नेलं इथे बघा एक वरती डोक्यावरती.
हम्म. हे दोन आहेत. मग होतोय.
मग काळजी घ्यायची बाबा.
तयार झालेलं नेलं.
नेलं. मग आता हे नाही घेत आहे.
अरे कापल्या कापल्या जातात.
हा एक घेऊ काय? हा एक घेऊ दादा,
राहू दे गं, बारीक आहे.
मग लवकर शिजवा.
आहेस ना शेवटच्या दोन दिवस अगोदर ये.
हो बाबा, मला जरा पेरू द्या जाताना. खूप सारे आलेले आहेत, बघू शकता, मोहाप आहेत.
तुझे माफ होते. मला
पुढे चाललोय एकदम रानच रान झालाय मोठा एकदम.
हा या, आलो आलो.
रिलॅक्स. मला वाटलं संपल्या. हम्म चिचण्या खायची आणि आजारी पडायची. बाबांना दाखवू दे चिचण्याच आहेत काय. हं. बाबा ह्या चिचण्या आहेत मग खायला.
हा हा कुठं आहे? बघू दे.
हम्म.
इकडं आण मला बघू दे.
तिथनंच आहेत त्या.
ही काटा रुपला, लय जोरात रुपला हा दादा.
जा मागं, जा मागं, जा मागं, जा खेच मागं खेच.
आता आम्ही पूर्ण रान एक्सप्लोअर करतोय. फुल पडेन मी, पडेनच पडेन. खूपच जंगल झालंय. दाखव मोहगणीची झाडं अजून. आता आम्ही मोहगणीची झाडं बघायला चल. तो बघा केवढा मोठा झाला हा एक मोहगणीचं झाड. तुम्हाला आतापर्यंत मी किती दाखवले, आता अजून दाखवता. नुसतं रस्त्यामध्ये बघून चालायला लागतं, पडायलाच होतं.
तो बघ. बघू भाई.
इथे जास्त आहेत झाडं.
या चिचण्या बाया ह्या.
हम्म ह्या चिचण्या ह्या आम्हाला खायला आवडतात.
हा बघ तिथं संपलं ते.
संपला त्यांचा सीझन.
हा तिथं हा बघ, हा बघ किती आहेत.
किती साऱ्या होत्या हे बघा, तुम्हाला दाखवते. चिचण्या चिचण्या. थांब, येई नाही दिसत नाही. हे बघा, खूप मला आवडतात, पण संपला सीझन पूर्ण. जास्त असतात हो बाबा, हे पहिल्यांदा बघितलं एवढे असतात.
हम्म.
तोटाच नाही खायचा. हे बघा
त्या फांद्या बाबा तेवढे लागतील.
काजू.
हां बाबा,
फोटो काढा आता.
हां काजू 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 फुलं बघू शकता.
तेव्हा बारीक
भेंडी भेंडी
कारली पण हे झालेले पूर्ण लाल झाले.
लाल लाल झाली बियाला तेव्हा
भेंडीचं झाड.
बियाणं खाली पडले.
वाव
मी म्हटलं काकांनी नेलंच नाही काय.
जून झालं तू हे ना.
काय तिच्या व्हिडिओला चालते.
झाड.
टाकले ते टाकला.
टाकळ्या भाजीच्या शेंगा, ह्याच्या पण व्हिडिओ आहेत आमच्या इथं चॅनलवर. तर आता मोहगणीचं झाड आम्ही बघितले आहे आणि मोहगणीच्या झाडाचं माहिती आहे का, खडकाळ जमीन नको फक्त, बाकी तुम्ही कुठल्या पण जमिनीमध्ये लावू शकता. त्या झाडाच्या अजिबात नखरे नसतात.
हे पण हे पण मारतात.
म्हणून प्लीज हे झाड ज्यांना ज्यांना पॉसिबल त्यांनी लावा, कारण की तुम्हालाच उत्पन्न भेटेल पुढे जाऊन, तुम्हाला कळेल त्याचं महत्त्व.
नारली बघ, नारलीचा काय फोटो.
हां नारळी.
नुसतं ते काय नारळ येत नाही.
चला आता जाऊया आपण घरी. चला हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते.
फणस कुठं कुठं लावले त्या?
लाईक शेअर आणि subsribe करा. आता आम्ही घरी चाललो, आता पूर्ण रान फिरून झालं आहे आमचं, आता पुढे चाललो आहे.
बैलवंत होते ते
जाम रस्ता डेंजर आहे. बाय.
का कसले.